नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज आहे दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत तत्पुरी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती भद्रावती या ठिकाणी अवकाळलेली तीनशे एक क्विंटल कमीचा दर आहे सहा हजार दोनशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल आणि जास्ती दर मिळालेला आहे सात हजार था शंभर रुपये क्विंटल जाताय लोकल कापूस बघा तसे पुढील बाजार समिती वडवणी जिल्हा बीड या ठिकाणी आहे बासष्ट क्विंटल कमीचा दर आहे सात हजार रुपये क्विंटल जास्तीचा दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारणतर सात हजार एकशे दहा रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस बघा तसे पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी ज्या कमीचा दर आहे सहा हजार तीनशे था रुपये क्विंटल जास्तीचा दर मिळालेला आहे सात हजार एकशे वीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारणतर सहा हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूर